माझं बोलणं रमेश कदमजींसोबत होतंय का?
हो, बोलतोय.
मी मुंबई पोलीसमधून इन्स्पेक्टर जयसिंग राठोड बोलतोय. हवाला आणि मनी लॉन्ड्रिंग सारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये सामील आहात तुम्ही.
काय?
सुप्रीम कोर्टाने तुमच्या विरोधात अरेस्ट वॉरंट काढला आहे. तुम्हाला आता या क्षणापासूनच डिजिटल अरेस्ट केली जात आहे.
नाही नाही सर, मी असं काही केलेलं नाही आहे.
Nine double zero double five three six double zero two four हाच आधार कार्ड नंबर आहे ना तुमचा? लवकर सांगा, आमच्याकडे तेवढा वेळ नाहीये.
मी ते एक मिनिटात आलो सर, प्लीज मला एक मिनिट द्या.
रमेशजी, कुठे गेलात तुम्ही?
सर, मी आधार कार्ड शोधतोय, तोपर्यंत तुम्ही हिला डिजिटल अरेस्ट मध्ये ठेवा. ही तुमच्या साऱ्या प्रश्नांची उत्तर देईल. विचारा. <laughs> महाराष्ट्र सायबर पोलीस आपल्या सोबत आहेत. आपण मूर्ख नाही बनणार.
आपल्यालाही यांच्याप्रमाणे सतर्क राहून सायबर अपराध्यांपासून दोन पावलं पुढे ठेवून स्वतःला सायबर क्राईम पासून वाचवायचंय. म्हणूनच महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सुरू केलाय सायबर सुरक्षा number one nine four five. लक्षात ठेवा, एक नऊ चार पाच. महाराष्ट्र सायबर पोलीस आपल्या सोबत आहे. आपण मूर्ख नाही बनणार.